नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत लातूर वार्ता. लातूरमध्ये कृषी महोत्सव आयोजित करण्यात आले आहे. त्या अनुषंगानं शेतकऱ्यांसाठी मोठ्या योजना आहेत, शेती उपयोगी योजना आहेत, त्याची माहिती देण्यासाठी कृषी विभागाचा हा अट्टाहास आहे. मात्र आज लातूरच्या किंवा महाराष्ट्रामध्ये कृषी आणि शेतकऱ्यांची खूप दयनीय अवस्था झालेली आहे. सोयाबीनला जो भाव पाहिजे होता तसा भाव मिळत नाही, त्याच्यामुळं शेतकरी आहे त्यांच्याप्रती नाराजी आहे. आणि आज लातूरमध्ये या कृषी महोत्सवामध्ये शेतकरी आहेत ते आक्रमक आहेत आणि शेतकऱ्यांनी आज एक आंदोलन केले जे की मूक आंदोलन म्हणावं लागेल. आणि त्या आपल्यासोबत आज शेतकरीच आहे जे आंदोलन करते, त्यांच्याशी जाणून घेऊ की तुम्ही मला सांगा की कशासाठी हे आज आंदोलन केले, कशासाठी, काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत?
साहेब, खरं तर शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, शेतकऱ्यांचे प्रचंड हाल आहेत आणि अशा टायमाला नुकतंच आगामी महिना दोन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं यांनी ही कृषी प्रदर्शनाची आणि महोत्सवाची जी नौटंकी चालवलेली आहे ती नौटंकी जगाच्या पुढे आणावी आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला न्याय द्यावा. खरं तर अनेक आंदोलनं केली, मात्र आंदोलनाला म्हणावं तेवढं यश येत नाही. मात्र 2024च्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं मत आणि निवडणुका हे सर्वात मोठं अस्त्र आहे आणि त्या अस्त्राचा वापर करून या शेतकरी विरोधी काम करणाऱ्या सरकारला त्याच्या खुर्चीवरून खाली बसवण्याचं काम येणाऱ्या काळात करणार आहोत.
हाताला बळ मिळावं यासाठी जिल्हा कृषी महोत्सवाचं आयोजन या लातूरच्या सिद्धेश्वराच्या नगरीमध्ये करण्यात आलेलं आहे.
आणि म्हणूनच आजचं हे मूक आंदोलन आम्ही जे केलं ते सातत्यानं शेतकरी नेते राजेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. शेतकऱ्याचा संघर्ष योद्धा रविकांत तुपकरांनी अनेक आंदोलनं महाराष्ट्रामध्ये उभा केलेली आहेत, मात्र हे आंदोलन पोलिसाच्या करवी दडपण्याचा एक घाणेरडा प्रकार शासनाकडून होतोय आणि म्हणून या ठिकाणी ही प्रशासनातली लोक आहेत, राजकीय लोक आहेत, यांना कळावं, शेतकऱ्याच्या व्यथा आपल्या द्वारे सरकारला कळाव्यात म्हणून हे मूक आंदोलन आज आम्ही करतोय आणि या महोत्सवाचा जाहीर धिक्कार आम्ही या ठिकाणी करतोय.
खरं तर तत्कालीन विरोधी पक्षामध्ये असलेले नेते आणि आता सत्तेमध्ये असलेले जे नेते आहेत, देवेंद्र फडणवीस असतील किंवा Pasha patel असतील, यांनी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा यासाठी पायी दिंडी काढली होती. मात्र आता ते सत्तेमध्ये असून सुद्धा शेतमालाला हमी भाव मिळत नाहीत. शेतकरी आहेत, काय सांगाल तुम्ही? ज्यावेळेस परिस्थिती म्हणजे ते विरोधी पक्षात होते त्यावेळेस ते आव्हान आणायचे की हमी भाव मिळावा, मात्र आज हमी भाव मिळत नाही.
शेतकरी नेते Pasha patel साहेबांनी <clears throat> 10 वर्षापूर्वी एक दिंडी काढली होती. ते दिंडीत आम्ही टाळ घेऊन होतो. सोयाबीनला 6,000 भाव मिळाला पाहिजे म्हणून टाळ वाजत वाजत देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि त्या सरकारला घरी बसवा, 6,000च्या पुढे सोयाबीनला भाव मिळेल. पण 10 वर्ष झालं, आता सध्या सत्तेत तीच आहे ते 10 वर्षापासून फडणवीस साहेब, Pasha patel साहेब तर कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्षच आहे ते, पण आता 42 आणि 4,000वर भाव आलाय, गप्प बसलेत. त्यांना आठवण करून द्यासाठी आम्ही आज मूक आंदोलन आणि या कृषी महोत्सवात त्यांना बोलतं करण्यासाठी सोयाबीनवर बोला, पीक विम्यावर बोला, ही सांगण्यासाठी आम्ही इथं गळ्यात आज हे मागण्याचं फलक लावून आम्ही आलेलो आहोत.
खरं तर आज कृषी विभागाकडनं लाखो रुपये खर्च करून आज शेतकऱ्यांसाठी हे सगळं महोत्सव उभा केला जातोय. मात्र याच्यामधून खरंच शेतकऱ्यांच्या प्रती काही जाणार आहे का की फक्त हा विनाकारण खर्च आहे?
शेतकऱ्याला याचा एक रुपयाचाही फायदा नाही. कृषी प्रदर्शन म्हणजे फक्त शासनाच्या तिजोरीतला म्हणजे जनतेच्या करातला पैशाचा उधळा करता येतं, त्याच्यातून भ्रष्टाचार करता येतो आणि त्याच्यातून ही सगळं साजाबाजा करून आपली टिमकी वाजवून घेता येते सरकारला. म्हणून हा कृषी महोत्सव जे आहे ही नौटंकी आहे, ह्याच्यानं शेतकऱ्याचं कल्याण होत नाही. शेतकऱ्याचं कल्याण शेतकऱ्याला डायरेक्ट काय तर भावाच्या माध्यमातून दिलं पाहिजे. शेतकऱ्याचे जनावर आज पाण्यावाचून तरपडून मरू लागलेत, वैरण नाही, दुष्काळ पडलाय, ह्याला छावण्या उघडायला पाहिजे होत्या. सरकार ह्याच्यावर असलं काहीच बोलायला तयार नाही. सरकार फक्त काय कृषी प्रदर्शन आणि आपले आपले पैसा तिजोरीतला खर्च करून आपली टिमकी वाजवून शेतकऱ्याला जनतेला मूर्ख बनविण्याचा हे उद्योग आहे. ह्या उद्योगाचाच निषेध करण्यासाठी आम्ही सर्व पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून शेतकरी शेतमजूर निराधार एकत्र येऊन आम्ही मोमेंट चालू केली आहे. ह्या मोमेंटमध्ये हजारो शेतकऱ्याची पोरं, निराधाराची पोरं, गोरगरिबाची पोरं आम्ही ही मोमेंट आज गावोगाव नेऊन एक महिना आम्ही टोटल पायी दिंडी काढून राजकुमार कसबे आणि ही सगळी आम्ही टीम लोकात शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या व्यथा काय आहे, त्या शेतकऱ्याला सरकारनं का दिलं पाहिजे, ही सगळा अभ्यास करून आम्ही आज सरकारचा निषेध करायला आलेलो आहोत.
येणाऱ्या 2024च्या लोकसभेच्या अनुषंगानं काय आपण पावलं उचलणार आहेत का शेतकरी म्हणून, किंवा वेगळा काही निर्णय घेणार आहेत का सरकारसाठी?
सरकार तर सपशेल शेतकऱ्याच्या बाबतीत सपशेल अपयशी झालेला आहे. कारण काय, सरकारनं फक्त कोपराला गुळ लावून शेतकऱ्याचा हजारो कोटी म्हणजे लाखो रुपयाचा सोयाबीनच्या भावातून, कांद्याच्या भावातून किसा कापला आणि ती किसा कापला लाखानं आणि त्याला फक्त तिकिटाला 1500 रुपये दिल्यासारखं 2000 PMची असली भिकारचोट योजना, म्हणजे आमच्या घामाचा दाम कापायचा आणि भिकारचोट योजना द्यायची. त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्याला आम्हाला लक्षात आले की असलं आता सरकार आपल्याला चालणार नाही, म्हणून शेतकऱ्यांनी निश्चय केलेला आहे की आता बदलावं म्हणून.
बरोबर. एकूणच शेतकरी जे आहेत यांची मागणी प्रमुख आहे की शेतकऱ्यांना शेतीमालाला हमी भाव मिळावा, जसं की सोयाबीनला हमी भाव मिळावा. त्याचबरोबर पीक विम्यावर सुद्धा सरकार बोलत नाही, सरकार का गप्प आहे असे प्रश्न अनेक आहेत. त्यामुळे हे शेतकरी आज आंदोलन करतायत. कॅमेरामॅन आनंद केसह सुनील कांबळे, लातूर वार्ता, latur.